जळगाव शहरात ॲग्रोवर्ल्ड तर्फे कृषी प्रदर्शनाचे आयोजन जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा संकुल येथे करण्यात आले असून या प्रदर्शनाचे उद्घाटन जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन व ॲग्रोवनचे संचालक शैलेंद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आले. यंदाचे हे ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचे 9वे वर्ष असून या प्रदर्शनात कृषी निविष्ठासह विविध तंत्रज्ञान प्रात्यक्षिक बरोबर कृषीविषयक मार्गदर्शन करणारे 200हून अधिक स्टॉल लावण्यात आलेले आहे. या कृषी प्रदर्शनाचं खास वैशिष्ट्य असे की शेतमजूर समस्येच्यावर पर्यायावर भर, फवारणीसाठी ड्रोन, कृषी यंत्र व अवजारांचे तब्बल 40हून अधिक स्टॉल एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. या प्रदर्शनात एकूण 200हून जास्तीचे स्टॉल असून कमी पाण्यात, कमी श्रमात व हमीचे उत्पन्न देणारे अद्ययावत तंत्रज्ञान व विविध पिकांसाठी करार शेती, झटका machine, kitchen gardens and tools, शेतीबरोबरच परसबाग, टेरेस गार्डनसाठीची रोपे नर्सरी, आता शेतीलाही द्या क्षारमुक्त पाणी, RO आणि मिळवा उत्पादनात भरघोस वाढ, शासकीय विभाग, बँक, प्रोजेक्ट रिपोर्टसह अनुदानाबाबत एकाच छताखाली माहिती व प्रात्यक्षिकांवर भर या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. ॲग्रोवर्ल्डच्या या कृषी प्रदर्शनाला पहिल्याच दिवशी जळगावकर नागरिकांनी मोठी पसंती दिली आहे. या संदर्भात जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन व ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात. 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान एकलव्य क्रीडा संकुल MJ college येथे या कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले असून आज दिनांक 29 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजता या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. ॲग्रोवर्ल्डतर्फे आज कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
ॲग्रोवर्ल्डने गेल्या 9 वर्षापासून सातत्याने जळगाव शहर आणि जिल्ह्यासाठी किंवा आसपासच्या जिल्ह्यांसाठी शेतकऱ्यांसाठी खूप चांगल्या पद्धतीने एक्झिबिशन आयोजित करण्याचा जो क्रम ठेवलेला आहे त्याबद्दल मी सर्वात प्रथम शैलेंद्रचं आणि त्याच्या सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. शैलेंद्र शेती आणि शेतकरी या विषयासाठी वाहिलेल्या एका दैनिकामध्ये त्याने त्याचं काम केलं आणि तिथून त्याने शेती आणि शेतकरी हा विषय त्याच्या मनाला एवढा भावला की त्याने त्याच्यानंतर स्वतःचं छोटंसं रोपटं या निमित्ताने लावलं आणि आज ते रोपटं महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जोमाने फोफावतं आहे. याबद्दल मला खूप आनंद आहे आणि तो आपल्या जळगाव जिल्ह्यातील एका खेड्यातून शेतकरी कुटुंबातून आलेला आहे, त्याच्यामुळे त्याला शेती आणि शेतकरी याची चांगली जाण आहे. आजच्या या एक्झिबिशनमध्ये जवळजवळ 200च्या वर स्टॉल वेगवेगळ्या कंपन्यांच्या मार्फत इथे उभे केले गेले आहेत. आणि या वर्षाचं आकर्षण इथे आपण जर सगळं बघितल्यानंतर असं जाणवलं की शेतकऱ्यांना शेतमजूरचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम येतो आहे, मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ॲटोमायझेशन झालं पाहिजे म्हणून मशनरी शेतीमध्ये काम करण्यासाठी, वेगवेगळ्या कामं करण्यासाठी ज्या मशनरी पाहिजे त्याच्यावर भर देण्यात आलेला आहे आणि त्याचा फोकस आहे. आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना पुढे जाऊन चांगली शेती करण्याचं एक चांगलं या एक्झिबिशनच्या माध्यमातून हे दालन ओपन झालेलं आहे. तर मी हे म्हणेल की आपल्या जळगाव जिल्ह्यातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी इथे येऊन जरूर हे एक्झिबिशन बघावं आणि तिथून त्यांना लागणाऱ्या नवीन नवीन तंत्रज्ञानाचा लाभ घ्यावा आणि इथून मग पुढे ते याच्यापेक्षाही चांगली शेती करू शकतील याची मला खात्री.
शेतीकामासाठी
आज ॲग्रोवर्ल्ड तर्फे कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय वैशिष्ट्य यंदाच्या कृषी प्रदर्शनाचं?
जळगाव जिल्ह्यातील यंदाचं ॲग्रोवर्ल्डचं हे नववं कृषी प्रदर्शन आहे. कोरोनाचे 2 वर्ष वगळता सलगपणे आपण प्रदर्शन घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो कायम राखला आहे. सर्वात महत्त्वाचं, गेल्या काही वर्षांपासून शेतीमध्ये शेतमजूर न मिळणं ही खूप मोठी समस्या आहे. तर त्याला पर्याय म्हणून आपण कृषी यंत्र व अवजारे यांचा वापर करतो आहे. यंदा प्रथमच 40हून अधिक कृषी यंत्र व अवजारांचे स्टॉल या प्रदर्शनात आलेले आहेत, जेणेकरून शेतकरी शेतमजुरांना जर काही समस्या भेडसावल्या शेतमजूरच्या तर त्याच्यावर ते मार्ग काढतील. लहान शेतकऱ्यांपासून तर मोठ्या शेतकऱ्यांना परवडतील अशा प्रकारची कृषी यंत्र, कृषी अवजारे या प्रदर्शनात मांडली आपण. आणि एकूणच प्रदर्शनामध्ये 200हून अधिक स्टॉल आहेत. कमी खर्चात कमी पाण्यात कशी शेती करू शकतो आपण, कमी जागेचा वापर करून जास्त उत्पादन कसं घेता येईल, थोडक्यात त्याला व्हर्टिकल फार्मिंग आपण म्हणतो. अशा पद्धतीचे काही प्रयोग आपण इथे जे केलेल्या कंपन्यांनी, त्या कंपन्यांनी ते इन्व्हाइट केलं आपण.
इतक्या वर्ष 9 वर्षापासून आपण कृषी प्रदर्शन हे करतोय, पण किती शेतकरी लाभ घेतात आणि कुठून कुठून शेतकरी या ठिकाणी येत असतात?
जवळपास जळगाव जिल्ह्यासह अकोला, बुलढाणा, धुळे, नंदुरबार आणि आपला छत्रपती संभाजीनगरचा जो कन्नडचा परिसर आहे त्या भागातून शेतकरी नियमितपणे येतात. साधारण 80,000 ते 1 लाखाहून अधिक शेतकरी सरासरी दरवर्षी या प्रदर्शनाचा लाभ घेतात. आणि त्या शेतकऱ्यांचा जे शेतकरी एंट्री करतो, आपण एंट्री केल्यानंतर त्या शेतकऱ्यांना असं इतर प्रदर्शनासारखं होत नाही. आपण त्या शेतकऱ्यांचा डेटा जमा केल्यानंतर त्यांना आपण आपल्या ॲग्रोच्या ग्रुपमध्ये जॉईन करतो आणि रोज त्यांना 1 ते 2 मेसेज फ्री ऑफ कॉस्टमध्ये या शेतकऱ्यांकडनं कोणतेही पैसे न घेता शासकीय योजना, तांत्रिक माहिती, बाजारभाव, पावसाचा हवामानविषयक सल्ला, जगभरातल्या घडामोडी आपण त्यांना पाठवत राहतो त्या ठिकाणी.
दादा, यावेळेचं मुख्य आकर्षण.
काय राहणार?
आज अर्थात 29 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर दरम्यान हे प्रदर्शन आहे. 2 डिसेंबरपर्यंत असलेल्या प्रदर्शनाचे सर्वात मुख्य आकर्षण हे कृषी यंत्र व अवजारे, त्याचबरोबर सोलरचं जे पंप आहे, वीज पंप, कारण गावाकडे शेतकऱ्यांना 3 दिवस फक्त लाईट मिळते दिवसा, बाकीच्या दिवसा लाईट नसते, तर दिवसभर कशी लाईट मिळू शकते, तर त्याचं सोलरचं प्रात्यक्षिक डेमो आपण इथे ठेवले आहे त्या ठिकाणी.
ठीक.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.